आज मी तुम्हाला संतानप्राप्तीसाठी, पुत्रप्राप्तीसाठी काही सेवा आणि उपाय सांगणार आहे. 10 जानेवारीला पुत्रदा एकादशी आहे. बघा, एक श्रावण महिन्यामध्ये येते आणि एक पौष महिन्यामध्ये येते. तर ह्या दोन्ही एकादशी खूप महत्त्वाच्या आणि खूप प्रभावशाली सेवा या दिवशी तुम्ही करू शकता. त्यामुळे खूप लोकांना खूप चांगला अनुभव आलेला आहे. बघा, हे जे या दिवशी व्रत केलं जातं. बघा, तसं तर एकादशी ही सगळ्यांना म्हणजे मोस्ट ऑफ जणांना एकादशी असतेच, पण ज्यांना हा उपाय करायचा आहे त्यांना मी आवर्जून सांगेन की तुम्ही या एकादशीला तरी तुमचं व्रत करा. मिस्टरांनी म्हणजे पती पत्नीनी दोघांनीही व्रत केलं तर अतिउत्तम. तुम्ही फ्रुट्स वगैरे खाऊन, फराळाचं खाऊन हे व्रत करू शकता, म्हणजे उपवास पकडू शकता दिवसभर. दुसऱ्या दिवशीच हा उपवास सोडायचा असतो. बघा, तुम्हाला सेवा सगळ्यात आधी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे, पती पत्नीनी दोघांनीही द्यायचं आहे. बघा, सगळ्या तसं तर रोजच सूर्याला अर्घ्य दिलं जातं, पण तुम्ही चांगल्या विशेष दिवशी आवर्जून देत जा. सूर्याला अर्घ्य दिल्यानंतर तुमची जे पूजा झाल्यानंतर तुम्हाला पूर्वेला तोंड करून देवासमोरच बसायचं आहे. तुम्हाला जमलंच तर पिवळ्या रंगाची वस्त्र तुम्हाला परिधान करायचे आहेत. तुम्हाला एक पाट ठेवायचा आहे. पाटावर तुम्हाला बाळकृष्णाची मूर्ती असेल किंवा विष्णू श्रीहरी विष्णूंचा तुमच्याकडे जर फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर तुम्ही ठेवू शकता, पण बाळकृष्णाची मूर्ती सगळ्याकडे असतेच, त्यामुळे बाळकृष्णाची मूर्ती तुम्हाला घ्यायची आहे. त्याला तुम्ही स्वच्छ पाण्याने, पंचामृताने, परत स्वच्छ पाण्याने असं स्नान करायचं आहे मूर्तीला. पती पत्नीने दोघांनी केलं तर अतिउत्तम. बघा, त्यानंतर व्यवस्थित पाटावरती मूर्ती ठेवायची आहे. तुम्ही गंध म्हणून पिवळं चंदन लावायचं आहे बाळकृष्णाला. त्याचबरोबर तुम्ही तुळशीची पत्र, त्याचबरोबर मंजुरी हे अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर फूल सुद्धा तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्ही पिवळ्या रंगाची मिठाईसुद्धा अर्पण करायची आहे. बघा, मिठाई जर तुम्ही करू शकत म्हणजे तुम्ही तूप आणि तुपामध्ये गूळ मिक्स करून जरी दाखवलं तरीही चालेल. त्याचबरोबर बघा, तुम्ही केळं आवर्जून केळाचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. अशी तुम्हाला विधिवत तुमच्या घरातल्या घरातच तुमच्या देवघरासमोरच तुम्हाला पूजा करायची आहे. पूजा करताना तुम्हाला धूप दीप लावायचा आहे, तुपाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे. अशी विष्णूची पूजा झाल्यानंतर तुम्हाला 108 वेळा मंत्रजाप करायचा आहे. संतान प्राप्तीचा जो मंत्र आहे तो मी तुम्हाला स्क्रीनवर देते आहे. त्या मंत्राचा तुम्हाला जाप करायचा आहे. 108 वेळा तुम्हाला तुळशीच्या माळेनेच हा जाप करायचा आहे. संतान गोपाल मंत्र आहे बघा. ओम देवकी सुतम गोविंदम वासुदेव जगतपती देही मे तनय कृष्ण त्वामह शरणगता. हा तुम्हाला मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. मी तुम्हाला तो स्क्रीनवर दिलेला आहे. त्यानंतर तुम्हाला मंदिरामध्ये जाऊन एक उपाय करायचा आहे. तुम्ही प्रदोषकाळीही जाऊ शकता. तुम्हाला भगवान शंकराच्या मंदिरामध्ये जायचं आहे, एक नारळ घेऊन जायचं आहे की जे नारळ आपण पूजेला वापरतो त्याच्या तुम्हाला दशा वगैरे काढायच्या नाही आहेत. अख्खा असाच नारळ घ्यायचा आहे. जो नारळ श्रीफळ आपण त्याला म्हणतो तो घ्यायचा आहे. त्याचबरोबर एक लाल रंगाचा कापड किंवा पिवळ्या रंगाचा, दोनपैकी कुठल्याही एका रंगाचा तुम्ही कापड घेऊ शकता. पण कापड जरा जास्त मोठा घ्या, म्हणजे मी म्हणेन तुम्ही ब्लाऊज पीस घेतला तरीही चालेल. ते घेऊन तुम्हाला मंदिरामध्ये, भगवान शंकरांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तुम्हाला सोबत काय न्यायचं आहे? पूजेचं सगळं साहित्य न्यायचं. तुम्ही अभिषेकासाठी पंचामृत, दही, दूध, मध, तूप, साखर हे पंचामृत असं नेऊ शकता. त्याचबरोबर तुम्हाला एक लोटा जल, त्याचबरोबर तुपाचा दिवा, बेलपत्र, पांढरी फुलं, खडीसाखर हे सगळं तुम्हाला धूप दीप सगळं सोबत न्यायचं आहे. आधी गेल्यावर तुम्हाला व्यवस्थित भगवान शंकरांना म्हणजे शिवलिंगाला तुम्हाला पाण्याने, पंचामृताने, स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे. तुम्ही षडाक्षर मंत्राचा म्हणजे ओम नमः शिवाय म्हणून अभिषेक करू शकता, श्री शिवाय नमस्तुभ्यं म्हणून करू शकता. त्यानंतर भस्म वगैरे लावून धूप दीप तुपाचा दिवा तुम्हाला तिथे लावायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही खीर आणि तूप एका एका वाटीमध्ये थोडं थोडं तुम्हाला घेऊन तिथे तो नैवेद्य अर्पण करायचा आहे. त्यानंतर तुम्ही अशी व्यवस्थित फुलं वगैरे बेलपत्री वाहून तुम्ही व्यवस्थित पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आता तुम्ही जो नारळ नेला होता आणि जो कापड नेला होता तो नारळ, त्या नारळाला तुम्हाला गुंडाळायचा आहे त्या कापडामध्ये. व्यवस्थित गुंडाळा, नारळ दिसला पाहिजे नाही असा गुंडाळताना तुम्हाला तुमची इच्छा सांगायची आहे की हे भोलेनाथ, की मी म्हणजे माझ्या तुमचं नाव सांगायचं, माझ्या लग्नाला एवढे वर्ष झाले, मला पुत्रप्राप्ती, संतानप्राप्ती, मुलगा हवा आहे, मुलगी हवी जे असेल किंवा तुम्हाला तुमची जी इच्छा असेल ते तुम्ही मागायची आहे पुत्रप्राप्तीसाठी. आणि तो नारळ त्या कपड्यामध्ये गुंडाळायचा आहे आणि तुम्हाला तिथे शिवलिंगाजवळ तो अर्पण करायचा आहे. बघा, एकदम उचलून शिवलिंगावरती असा ठेवू नका, साईडला ठेवा. तुमची इच्छा स्पष्टपणे सांगा, तुमचं नाव, गोत्र, गोत्र माहीत नसेल तर कश्यप म्हणा. पती पत्नी दोघांनी सोबतच करायचं आहे. बघा, दोघांनीही प्रार्थना करायची आहे. भोलेनाथ आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण करतात. त्यानंतर बघा, तुम्ही तिथली 2 बेलपत्री उचलून घ्यायची आहेत. 2 बेलपत्री उचलून घ्यायची. तिथेच तुम्हाला मंदिरामध्येच बाहेर तिथे वट्यावर बसायचं आहे किंवा मंदिराच्या आत तिथे बसलं तरी चालेल. आणि त्यातलं एक बेलपत्र तुम्हाला चावून खायचं आहे पूर्ण व्यवस्थित आणि दुसरं बेलपत्र आपल्या मिस्टरांना खायला द्यायचं आहे. बघा, हा जो बेलपत्राचा जो उपाय आहे तो पंडित मिश्राजींनी सांगितलेला आहे. हा जो उपाय मी तुम्हाला सांगितला बेलपत्राचा तो पंडित मिश्राजींनी त्यांच्या शिवपुराण कथेमध्ये सांगितलेला आहे. तुम्ही आवर्जून करून बघा, बघा तुम्हाला नक्की चांगला अनुभव येईल. त्याचबरोबर नारळ तुम्हाला मी सांगितलं आहे कसं अर्पण करायचं आहे. त्याबरोबर जमेल तेवढी तुम्हाला भगवान विष्णूची या दिवशी सेवा करायची आहे, बाळकृष्णाची सेवा करायची आहे, मंत्रजाप करायचा आहे. पूजा मी तुम्हाला सांगितलेली आहे. व्रत म्हणजे उपवाससुद्धा तुम्हाला आवर्जून करायचा आहे.